पंचप्राण हे आतुर झाले करण्यातव आरती, स्वामी करण्यातव आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हा ताई बोला.
हां, मी साधना कात्रे चिपळूणला असते.
बर.
मी बरेच दिवस अक्कलकोटला जायचं माझं तिकीट कॅन्सल करत होती.
बर.
पण मग एक त्या दिवशी मनाचा हिया केला, सगळ्यांनी नकार दिला माझ्याबरोबर यायला.
बर.
म्हणून मी माझी एक मैत्रीण होती तिला विचारलं की तू येतीस का माझ्याबरोबर, तर ती बोलली हां येते.
बर.
मग तिला म्हटलं आपणच कसं जायचं, आपण सगळ्या ग्रुपला टाकू, आमचा मंगळागौरीचा ग्रुप आहे. मग त्याच्यावर आम्ही टाकलं तर 8 जणी आम्ही फटाफट तयार झालो आणि आम्ही चिपळूणला रात्रीला 9:30ला जी गाडी सुटे त्यांनी निघायचं ठरवलं.
बर. बर. बर.
एका दिवसातला विषय.
हां.
तर पहिलं ते चिपळूणलाच गाडीचा टायर पंक्चर होता, ते सगळं होईपर्यंत 10:30 10:45 गाडी चिपळूणातून बाहेर पडली.
बर.
त्याच्यानंतर कुंभार्ली घाटात गेलं तर समोर एक फुटावरचं पण दिसत नव्हतं, म्हणजे अक्षरशः गाडी दरीत कोसळता कोसळता वाचली आमची.
बापरे!
दुसरी गोष्ट, हा दुसरा विषय झाला त्या दिवशी हा रात्री.
हां, हां.
आणि तिसरा मोठा विषय असा झाला की पंढरपूरच्या अगोदर 1 किलोमीटर आमच्या गाडीचा टायर फुटला आणि सगळा धूर आला आणि गाडी मागणं संपूर्ण अशी म्हणजे धूर येऊन सगळ्या गाडीत धावाधाव झाली रात्री.
बर. बर.
साधारण 3-3:30चं टायमिंग होतं, सगळी झोपेत होते.
हां. हां.
आणि माझ्या त्याच्यात अशा मैत्रिणी आहेत की हायफाय आहेत, त्या गाडीशिवाय कधी फिरत नाहीत. तर सगळी लोकं म्हणजे ॲक्च्युली त्या नव्हे, सगळ्या घाबरल्या.
बर. बर.
पण माझ्या पर्समध्ये कायम कायम म्हणजे गेली जवळजवळ 20 वर्ष गुरुचरित्राची पोथी, स्वामी सप्तशतीची पोथी, हनुमान चालीसा आणि कुशामृताची बाटली होती.
बर. बर.
मी त्यांना धीर दिला की तुम्ही घाबरू नका, म्हणजे स्वामी आपल्याला तारणार.
बर.
हा त्या दिवशीचा सगळ्यात मोठा प्रसंग आणि स्वामीने आम्हाला तारलं.
बर.
आम्ही अक्कलकोटला 3 गाड्या बदलून गेलो आणि तिथे दर्शन बिर्शन छान झालं आणि त्याच गाडीला रिटर्न आम्ही परत आलो.
हां.
पण त्या दिवशी रात्री काही त्रास झाला नाही.
बर.
आणि बरोबर पुढच्याच बुधवारी परत मी अक्कलकोटला गेले. माझा दोन्ही वेळचा प्रवास चांगला झाला.
बापरे!
आणि त्या मैत्रिणींना एवढं बरं वाटलं की साधना तुझ्यामुळे, म्हटलं मी काही नाही, माझं 3दाचं बुकिंग मी कॅन्सल केलं.
बर.
आणि पण त्या 15 दिवसात मी 2दा अक्कलकोटला जाऊन आले. पण हा जो अनुभव होता घाटातला आणि याचा, तो म्हणजे खरोखर स्वामी समर्थाने आम्हाला तारलं.
हां. हां.
बाबुलताईंचा आशीर्वाद आमच्या आहेच डोक्यावर, तो त्याने असाच ठेवावा.
हां, हां. हां.
आत्तासुद्धा मी माझ्या मुंबईत कामासाठी आले. परवा मी चेंबूरला वगैरे मठात जाऊन आले, जुईनगरच्या सचिन मांजरेकरनी मला घेऊन गेला होता.
बर. बर.
आणि स्वामींचा आशीर्वाद आहे, असं स्वामींनी आम्हाला सहाय्य करून आमची कामं मोकळी करून सगळ्या अडचणी जाऊ देत, आमच्या एवढी स्वामीचरणी प्रार्थना.
हां ताई, नक्की करतील स्वामी.
हां.
नक्की तुमचे साथ देतील स्वामी.
हो, आणि तुमचे आशीर्वाद राहू दे. तुम्ही वेळ दिला त्याबद्दल तुमचे पण आभारी आहे.
हो ताई, नक्की नक्की.
आणि आमचा रोज रात्री 9 ते 9:15 नामस्मरणाचा विषय असतो.
बर.
ताईने ते करून चालू करून दिलंय.
हां.
काल जिथे असतो तिथे आम्ही करतो.
बर.
पण पंढरपूरचा जो अनुभव त्या दिवसा रात्रीचा 3दा म्हणजे माझ्यासाठी माझा पुनर्जन्म झाला म्हणायला हरकत नाही.
हां. हां.
म्हणजे काही स्वामींच्या मनात नक्की आहे माझं चांगलं करायचं.
हो ताई, नक्की नक्की. हां ताई.
चालेल, thank you.
हां हां.
हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचेही असेच अनुभव असेल तर सकाळी 10 ते 11 ह्या वेळेत 88064906 ह्या नंबरवर शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ.